Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
बागेची एकसारखी ग्रोथ होत नव्हती.
हां.
तिला माझा रासायनिकचा डोस झाला, अकरा हजाराचा डोस मला दोन एकराला दिलता.
हां.
मग एवढं काही इफेक्टिव्ह वाटलं नाही मला. आपलं बायोसमृद्धी सोडल्यावर मला चौथ्याच दिवशी त्याचा बुंद्याची साईज आणि वाढ बी भारी मिळाली. आता उन्हाळ्यात जर उन्हात जर सुकलेली दिसते दुसरी केमिकलची, तशी आपली सुकलेली अजिबात दिसत नाही.
हम्म. हां. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी रामदास जाधव. आपण ह्या केळीला Rama Agrotech कंपनीचे काही प्रोडक्ट दिले होते चिकलठाणमध्ये गव्हाणे साहेब यांच्या प्लॉटला. केळी कशी आली आणि हे कसा रिझल्ट पडला ते ह्यांच्याकडूनच आपण ऐकूया. तुमची ओळख करून द्या शेतकरी बांधवांना.
नमस्कार, मी राहुल अभिमान गव्हाणे, राहणार चिकलठाण.
बागेमध्ये काय प्रॉब्लेम आला ते?
नाही नाही बागेची एकसारखी ग्रोथ होत नव्हती, पण आपण बायोसमृद्धी सोडल्यावर, केळी स्पेशल बायोसमृद्धी सोडल्यामुळं चांगली बागेची एकसारखी ग्रोथ झाली.
हां, चांगले कॅनॉपी वगैरे, कलर शायनिंग एक नंबर आहे.
कॅनोपी चांगली आली, कलर शायनिंग एक नंबर, आणि वाढ अशीच थांबली नाही.
बरं,
आणि बुंदा बी चांगला झाला, परत मुळ्याची संख्या बी चांगली वाढली रूट मॅजिक सोडल्यामुळं.
हां. मी काय म्हणतो, सुरुवातीला खर्च किती केला तुम्ही? रस रासायनिकवर सुरुवात केली असेल तुम्ही?
सुरुवातीला माझा रासायनिकचा डोस झाला, अकरा हजाराचा डोस मला दोन एकराला दिलता.
हां.
मग एवढं काही इफेक्टिव्ह वाटलं नाही मला, पण आपलं बायोसमृद्धी सोडल्यावर मला चौथ्याच दिवशी त्याचा बुंद्याची साईज आणि वाढ बी भारी मिळाली.
आपल्या केळी व्हायरस आणि करपा आला नाही, ह्याचं कारण काय?
नाही, व्हायरसचं मला दिसले दोन चार झाडं, पण मी तुमच्याशी संपर्क साधल्यावर लगेच मला त्यांनी निमकरंज आणि कापराची फवारणी घेतल्यावर स्टॉप झाला,
हम्म म्हणजे निमकरण काप मारल्यामुळे एकदम रिझल्ट चांगला आला.
हम्म.
रिझल्ट चांगला आला. तसं काय नाही, आपल्याला हे एक नंबर झाला. आता बुंदा बघा कसा झालाय.
मुळी कशी काय चालली? मुळी पण
मुळी बी चांगली हो का, मुळीचा बी चांगला हो का, मुळी बी चांगली चालू आहे.
पांढरी
जमीन एकदम भुसभुशीत झाली,
हे काय बुसबुस आपलं हे सोडलं क्रा
कडकपणा अजिबात नाही.
भुसभुशीतपणा कशामुळे झालाय म्हणजे?
क्रांती बायो काय बा बायोक्रांती सोडली आपण, त्याच्यामुळे भुसभुशीतपणा झाला नाही.
बायोक्रांती. हम्म
हम्म, हम्म.
सोडून मी फक्त चौथा दिवस आहे ह्याला.
होय.
मॅजिक सोडल्यामुळं चांगली मुळ्याचा बे डेव्हलप झाला.
हां.
मुळे डेव्हलप झाल्यामुळे त्याचा ग्रोथ चांगला एक नंबर दिसतोय.
हा, ग्रोथ चांगला वाढला. हम्म.
हम्म.
साईज मधला अंतर एकदम भारी,
बायोसमृद्धी सोडल्यापासून चांगला बुंद्याची साईज झाली, सगळ्याच प्रकारे वाढ झाली रोपांची, एक समान रोपं झाली.
किती डोस झाले आतापर्यंत?
बा दोन डोस झाले त्याला.
दोन डोस झाले.
हा, एकरी एक वापरलं फक्त. माती हो का
भुसभुशीतपणा आलाय एकदम मऊ.
भुसभुशीत म्हणजे हो का कडक नाही हो का, हो का, मुळ्यांची किती संख्या आहे
मुळी कुठं पण चालली आहे.
हो का, मुळे पार इकडे चालली.
बघा मग पांढऱ्या शिवीत मुळे बघा.
हो का,
रूट मॅजिकची कमाल,
रूट मॅजिक आणि हे
बायोक्रांत
बायोक्रांती आणि बायोसमृद्धीचा एक डोसाने चांगला
हम्म.
काळोखी एक नंबर आहे. इथं तुमच्या भागात केळीचं प्रमाण भरपूर आहे, तर
आता बोला.
हम्म.
हा, आमच्या बा
बाकीच्या दुसऱ्याच्या केळीत आणि तुमच्या केळीमध्ये काय फरक आहे?
चांगला फरक पडला, कारण दुसऱ्याच्या एवढं असं सदा असं आता उन्हाळ्यात जर उन्हात जर सुकलेली दिसते दुसरी केमिकलची, तशी आपली सुकलेली अजिबात दिसत नाही.
हम्म हां नाही, एवढा फरक आहे.
नाही, एवढा फरक आहे. खाली दोन डोसमध्येच, आणि दोन डोसला असा खर्च बी काय नाही आला.
एकंदरीत समाधान वाटतं का बाग बघून अशी तुमची आता?
हा हा, समाधान आहे,
मला ज्यावेळेस यांनी फोन केला त्यावेळेस मला तरी आठ दिवस लागले यांच्याकडे यायला.
हं.
तर त्यांनी बरेच वेळा फोन केले, मग मी आलो, ते म्हणले आपलं हे पाहिजे बायो बायोसमृद्धी केळी स्पेशल आणि रूट मॅजिक. तर मी त्यांना दिले. त्यांचा एक पाच ते सहा दिवसांनी फोन आला, तर त्यांच्या बुंद्यामध्ये चांगली साईज झाली, ती काळोखी शायनी एक नंबर फरक चांगला जाणवला, कारण त्याला कुठं व्हायरस नाही, करपा नाही, एक नंबर केळी दिसत आहे आणि ते बी खुश आहेत.
हम्म. हम्म. कसं वाटतंय बाग बघून तुम्हाला? म्हणजे रोपं बिपं बघून कसं वाटतंय?
समाधान आहेत का?
समाधान आहे.
आहे ना? हं.
हा, बरोबर.
खर्चाच्या बाबतीत कसं आहे म्हणजे आता तुम्ही?
खर्चाच्या बाबतीत एक नंबर आहे,
होय,
रासायनिक खतापेक्षा कमी का जास्त आहे?
कारण के रासायनिक ना नाही कमी, रासायनिकपेक्षा ह्याचा किती आठ दिवसातच मला चांगला हे झाल्यावर असं काय रासायनिकला दहा हजार खर्च करावा लागतो, तेव्हा ह्याला चार पाच हजारात ह्याचा डोस होतो,
अर्ध्याने अर्धच.
हम्म.
अर्ध्याने अर्धच.
आज आपण हे शूटिंग काढले हे पहिल्या भागाचे, आता दुसऱ्या भागाला आपण भेटू. ज्यावेळेस त्या केळीची वेण होईल त्यावेळेस आपण भेटूया. आणि रिझल्ट आता एक नंबर नंतर बी तुम्ही कंटिन्यू वापरणार आहेत ना?
हा, पण चालू.
कंटिन्यू.
हा,
तर अजून केळी लागण करणार का?
पुढं करणार आहे की पुढं दोन एकराचं पुढं.
त्याला वापरणार?
हा.
कंपनीला तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल कंपनीकडे तुमचे धन्यवाद.